Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मण शास्त्री इनामदार उपसा जलसिंचन योजनेचं काम प्रभावीपणे करा, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या अंतर्गत सुरू असलेल्या गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजनेसंदर्भात गोदावरी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे तसेच विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मंत्रालयात विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बैठकीत महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या अंतर्गत मानखटाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू असलेल्या गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार जिहे कटापूर अंधळी उपसा जलसिंचन योजनेच्या कामाचा आढावा घेण्यात आला. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि शेतकऱ्यांच्या जलसिंचनाच्या सुविधांचा लाभ मिळावा यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.